भस्मासुर वध. भोलेनाथ भगवान शिव शंकर तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. ते आपल्या भक्तांवर खूप प्रेम करतात. जे पण त्यांची भक्ती साफ मनाने आणि पवित्र विचाराने करतात त्यांच्या हाकेला भगवान शिवशंकर त्वरितच धावून येतात. मग ते मनुष्य असोत, देवी देवता असोत किंवा राक्षस असुर असोत. देवादी देव महादेवांची प्रार्थना करणे अतिसरल आहे. त्यामुळेच असुर त्यांची कठोर तपश्चर्या करत असायचे. महादेवही त्यांच्यावर प्रसन्न व्हायचे व त्यांना इच्छित वरदान त्वरित द्यायचे. महादेवांच्या या भोळेपणामुळे त्यांनीच दिलेल्या एका वरदानामुळे साक्षात त्यांचेच प्राण संकटात आले होते. हीच कथा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. पौराणिक कथेनुसार एकदा महादेव स्वतःच्या सर्वांगाला भस्म लावत होते. त्यावेळी जमिनीवर पडलेल्या भस्मातून एका असुराची उत्पत्ती झाली. भस्मातून उत्पत्ती झाल्यामुळे त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले गेले. भस्मासुराने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कठोर तपश्चर्या केली. त्याच्या या तपश्चर्येवर महादेव प्रसन्न झाले व त्याच्या समोर प्रकट झाले. त्यांनी भस्मासूरला इच्छित वर मागायला सांगितला. त्यावर भस्मासुराने अमरत्वाचे वरदान मागितले. पण अमरत्वाचे वरदान सृष्टीच्या विरोधात असल्याने महादेवांनी भस्मासुराला दुसरे वरदान मागायला सांगितले. त्यावर भस्मासुराने महादेवांकडे असे वरदान मागितले की मी कोणाच्याही डोक्यावर हात ठेवला तर तो प्राणी जागीच जळून भस्म झाला पाहिजे. त्यावर महादेवांनी तथास्तु म्हटले व भस्मासुरला तसे वरदान दिले. आता भस्मासूर होता तर एक असुरच. त्याला हे वरदान मिळाले आणि त्याची नियत फिरली. तो महादेवांना बोलला की तुम्ही मला हे वरदान दिले खरे, पण ते मला लागू झाले की नाही हे मला कसे कळणार? मी सर्वप्रथम याचे प्रत्यक्षित तुमच्या डोक्यावरच हात ठेवून पाहतो. त्यावर महादेव घाबरले. भस्मासुराने त्याचे विक्राळ हसणे चालू केले व तो महादेवांजवळ जाऊ लागला. आलेले संकट लक्षात घेऊन महादेव तिथून पळून जाऊ लागले. भस्मासूरही त्यांच्या मागे लागला. महादेव पुढे पळत होते व भस्मासूर त्यांच्या मागे मागे. ते आता खूप मोठ्या संकटात पडले होते. नारद मुनींनी हे सर्व पाहिले व महादेवांचे संकट त्यांच्या लक्षात आले. महादेवांना आता या संकटातून भगवान विष्णूच बाहेर काढू शकतील हे त्यांनी ओळखले व ते त्यांच्याकडे गेले.
नारदमुनींनी घडलेला सर्व वृत्तांत भगवान विष्णूंना सांगितला व महादेवांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी लीला रचण्याचा आग्रह केला. त्यावर भगवान विष्णूंनी आपले मोहिनी रूप धारण केले व ते भस्मासुरासमोर प्रकट झाले. भगवान विष्णूंचे ते अतिसुंदर आणि मनमोहक रूप पाहून भस्मासूर मोहित झाला. त्याने मोहिनीला त्याच्यासोबत विवाह करण्याची इच्छा प्रकट केली. त्यावर मोहिनी बोलली की मी एक नृत्यिका आहे, भले माझ्यासोबत का कोणी विवाह करील. भस्मासूर बोलला, मलाही तुझ्यासारखे नृत्य शिकव. मला तुझ्याप्रमाणे नृत्य करता आले तर मग कर माझ्याशी विवाह. त्यावर मोहिनी तयार झाली. मोहिनीने भस्मासुराला सांगितले, मी जसे जसे नृत्य करील तसे तसे तू त्याचे अनुकरण कर. भस्मासूरही त्यासाठी तयार झाला. मोहिनीने भस्मासुराला एक एक करत नृत्यप्रकार दाखवायला सुरुवात केली. भस्मासूरही तिच्यासोबत ते नृत्यप्रकार करू लागला. मोहिनीने आपला हात डोक्यावर ठेवला. भस्मासुरानेही अनुकरण करत आपला हात आपल्या डोक्यावर ठेवला. महादेवानी दिलेल्या वरदानामुळे भस्मासुराने डोक्यावर हात ठेवताच तो जागीच जळून भस्म झाला. भस्मासूर भस्म होताच भगवान विष्णू आपल्या मूळ रूपात प्रकटले. महादेवांनी त्यांना या संकटातून बाहेर काढल्याबद्दल भगवान विष्णूचे आभार प्रकट केले. अशा रीतीने भस्मासुराचा अंत झाला. तुम्ही पाहिले का की कशाप्रकारे एका अज्ञानीला त्याच्या योग्यतेपेक्षा अधिक शक्तीची प्राप्ती झाली तर त्याचा काय परिणाम होतो ते. परंतु उचित वेळी त्याचा सर्वनाश हा अवश्य होतो. आशा करते की तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. अशा प्रकारच्या नवीन नवीन कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.